मला एक सांगू, राम जयंती आहे, मी रामाचा सेवक आहे. माझा जन्म हनुमान जयंतीच्या दिवशी झालेला आहे आणि त्यामुळे राम ज्या प्रकारे राम लोक जनतेसाठी, लोकांसाठी त्यांनी झटलंय, आम्हाला वाटतं रामाप्रमाणे जनतेची सेवक म्हणून सेवा करावी. त्यासाठी जर उद्या लोकसभाचे परत सत्ता बीजेपीची येणार आहे, त्या इथला खासदार असला तर इथल्या लोकांचा विकास करायची संधी मिळेल.
उमेदवारी अर्ज केव्हा दाखल होईल?
एकोणीसला सकाळी अकरा वाजता. जी मतं पडणार त्यात ऐंशी टक्केपेक्षा जास्त मतं वेंगुर्ल्यावर मिळणार. कळला की नाही? होतील त्यात ऐंशी टक्के मतं आपली, बरोबर ना हो? या मग पुढे या. हे बघ, शंभर टक्के पाहिलं.